नमस्कार. आज आपण पाहूया ज्ञानेश्वरीतील अठराव्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्या. या ओव्या जर म्हटल्या तर त्वचेचे विकार बरे होतात. तर त्या पाच ओव्या कोणत्या ते आपण अर्थासहित पाहूया.
जयजय देव निर्मळ। निजजनखिलमंगळ। जन्मजराजलदजाळ प्रभंजन।
अर्थ.
हे निष्पापा, आपल्या सेवकांचे संपूर्ण कल्याणरूप असलेल्या, कल्याण करणाऱ्या आणि जन्म व म्हातारपणरूपी मेघाच्या फळीची धूळ दान करणाऱ्या वायुरूपी हे श्री गुरुदेवा, तुमचा जयजयकार असो.
जयजय देव प्रबळ। विदळितामंगळकुळ। निगमागमद्रुमफळ। फलप्रद।
अर्थ. हे अतिशय सामर्थ्यवान, अहंकारादी अशुभाच्या समुदायाचा ज्याने नायनाट केला आहे अशा वेदशास्त्ररूपी वृक्षाचे फल असलेल्या व त्या फलाची प्राप्ती करून देणाऱ्या हे गुरु गुरुदेवा, तुमचा जयजयकार असो.
जयजय देव सकल। विगतविषयवत्सल। कलितकाळकौतुकहल। कालातीत।
अर्थ.
हे स्वरूपतः पूर्ण असणाऱ्या, विषयवासना दवडलेल्यांचे कैवार घेणाऱ्या, कालाच्या करामतीसही अंकित करून ठेवलेल्या अंशादी विभागापलीकडे असलेल्या हे गुरुदेवा, तुमचा जयजयकार असो.
जयजय देव निश्चळ। चलितचित्तपानतुंदिल। जगदुन्मीलन विरल। केलिप्रिय।
अर्थ. हे निरुपाधिका, ज्याच्या ठिकाणी जोराचा व विपुल आनंद प्रकट आहे अशा संपूर्ण दोष नेहमीच नाहीसे केलेल्या व सर्वांस कारण असलेल्या श्री गुरुदेवा, तुमचा जयजयकार असो.
जयजय देव निष्कळ। स्फुरदमंदानंदबहळ। नित्यनिरस्ताखिलमळ। मूळभूत।
अर्थ.
हे स्वयंप्रकाशा, जगद्रूपी ढगाचा गर्भ ज्यात संभवतो अशा आकाशा, स्वर्गादी लोकांच्या उत्पत्तीचे आधारभूत खांबच असलेल्या तसेच संसाराचा फडशा पाडणाऱ्या हे श्री गुरुदेवा, तुमचा जयजयकार असो.
तर या आहेत त्या पाच ओव्या. या ओव्या म्हणायची एक पद्धतसुद्धा आहे. प्रत्येक ओवीत चार चरण असतात.
पहिले तीन चरण एका श्वासात म्हणायचे आणि चौथे चरण दुसऱ्या श्वासात म्हणायचे आहे. सुरुवातीस म्हणण्यात जड जाते. जसजसे शब्द तोंडात बसतील, ओवी पाठ होईल, तसेच आपोआप पाठांतरानेही ही पद्धत जमू लागेल. ओवी सतत म्हटल्यास पाठ होईल. आपण आता पुन्हा एकदा ओवी पाहूया.
जयजय देव निर्मळ. निजजनखिलमंगळ। जन्मजराजलदजाळ प्रभंजन. जयजय देव प्रबळ। विदळितामंगळकुळ। निगमागमद्रुमफळ फलप्रद. जयजय देव सकल। विगतविषयवत्सल। कलितकाळकौतुकहल कालातीत. जयजय देव निश्चळ। चलितचित्तपानतुंदिल। जगदुन्मीलन विरल। केलिप्रिय. जयजय देव निष्कळ। स्फुरदमंदानंदबहळ। नित्यनिरस्ताखिलमळ मूळभूत.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.